हजी मस्तान मिर्झा यांनी स्थापन केलेल्या भारतीय मायनॉरिटी सुरक्षा महासंघ पक्षाचे पुणे शहर आणि जिल्हा कार्यकर्ते मेळावा पुण्यातील शासकीय विश्रामगृह येथे पार पडला. मेळाव्यात नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष शेख जाकीर हुसेन यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. पुणे जिल्हा सरचिटणीस विकास अष्टूळ यांनी कार्यकर्ता मेळाव्याचे संयोजन केलं. यावेळी प्रसिद्ध कार्टूनिस्ट खलील खान उपस्थित होते. डॉक्टर रंजना पेंडेकर, मीरा प्रभू, शमुबाई घोडेवाले, राखी रासकर, राजू पोरवाल, दीपिका कदम यांच्यासह इतर निर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. भारतीय मायनॉरिटी सुरक्षा महासंघ हा पक्ष अन्यायमुक्त महाराष्ट्र बनवण्यासाठी सर्वत्र कार्यरत झाला आहे. अल्पसंख्याकांसह दलित, गोरगरीब आणि बहुजन समाज यांच्यावर होणारे अन्याय थांबवण्यासाठी पक्ष काम करत आहे. पुणे शहर आणि परिसराचा विस्तार वाढला असल्याने नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून त्यांना कामासंबंधी मार्गदर्शन करण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचं पक्षातर्फे सांगण्यात आले. मेळाव्याच्या सुरुवातीला पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी झाकीर हुसेन यांना पुष्पगुच्छ आणि प्रतिकात्मक तलवार प्रदान करून त्यांचा सत्कार केला. त्यानंतर हुसेन यांनी नियुक्तीपत्रे देऊन पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, लवकरच आपल्या पक्षाचे कार्यालय दिल्ली येथे आपण सुरू करणार आहोत. आपल्या पक्षाची पाळेमुळे आपण संपूर्ण देशात रुजवणार आहोत. राज्यातील गोरगरीब जनतेवर होणारा अन्याय आपला पक्ष कदापिही सहन करणार नाही. ज्यांना पदभार दिला आहे त्यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी झटून काम केलेच पाहिजे. राज्यात आणि देशात आपला पक्ष वाढवून आपण सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. आपले उमेदवार निवडणुकीत पडतील, आपले उमेदवार निवडणुकीत पडले तरी चालतील, परंतु प्रस्थापितांची मते खाऊन त्यांनाही मात दाखवायला हवी, असेही हुसेन यांनी कार्यकर्त्यांना सांगितले.
या पार्टीमध्ये देशामध्ये अनेक ठिकाणी आमचे पदाधिकारी आहेत. कलकत्त्यामध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. आपण आगामी काळात नवी दिल्ली येथे तुम्हा सर्वांना घेऊन जाणार आहे आणि दिल्ली येथे आपल्या पक्षाचं कार्यालय तर लवकरच उद्घाटन करणार आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये गोरगरीब जनतेवर सातत्याने अन्याय होत असताना भारतीय मायनॉरिटी सुरक्षा महासंघ कदापि गप्प बसणार नाही. ज्यांना नियुक्तीपत्र दिले त्यांनी सार्वजनिक प्रश्नासाठी आंदोलनासाठी सज्ज व्हायचे. सर्व कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही जे जे प्रश्न हाती घ्याल आणि नूतन शहराध्यक्ष शंभूभाई घोडेवाले हे तत्पर तरुण तडफदार कार्यकर्ते आहे. त्यांच्याकडे 50-50 घोडे आहेत, चांगल्या कामासाठी वापरतात, लग्नविधी कार्यासाठी त्यांचे घोडे सदैव तयार असतात. परंतु कुणी आपल्या गोरगरीब जनतेचा हक्क हिरावून घेत असेल तर शंभूबाईचे घोडे लावल्याशिवाय आम्ही पुणे शहराची जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे आणि इथून पुढं महाराष्ट्रात आणि देशात हे पक्ष वाढून या सत्ताधारी मंडळीचे यांना जागा दाखवल्याशिवाय आपण गप्प राहणार नाही. सर्वत्र आमदारकी, नगरसेवक निवडणुका लढून हम तो डुबे सनम तुमको लेके डुबेंगे, जसं मायाताई चित्रेनी पण उभा राहून एक वेगळा प्रयत्न केला.
खलील खान आपल्या संबोधनात पक्षाला शुभेच्छा देताना म्हणाले, या पक्षातील नेते, पदाधिकारी, महिला आणि इतर कार्यकर्ते आत्मविश्वासाने भरपूर भरलेले दिसत आहेत. त्यामुळे तुमच्या पक्षाकडून चांगलेच कामं होतील असा मला विश्वास वाटतो. माझ्याकडून पक्षाला भरभरून शुभेच्छा देतो, असेही खान यांनी नमूद केलं. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं पुणे जिल्हा सरचिटणीस विकास अष्टूळ यांनी मनोगत व्यक्त केलं.
डॉक्टर रंजना मॅम यांचा परिचय अलीकडचा, पण ज्या पद्धतीने त्या भेटल्या, बोलल्या माझ्याशी, उत्साहाने, पॉझिटिव्ह थिंकिंग, ग्रेसफुल नेचर आणि आग्रहाने मला घ्यायला आल्या. आणि इथं आल्यानंतर मी पाहिलं तरुणांच्या बरोबर आमचे <clears throat> वजनदार तंदुरुस्त नेते Zakir Hussain and all genius leaders आणि त्यांना साथ आहे महिला मंडळाची. त्या सर्व महिला धडाडीच्या दिसत आहेत, हसत मुखाने ते सामोरे जात आहेत, आत्मविश्वास पूर्ण आहे आणि त्याहून महत्त्वाचा तरुणांची यामध्ये साथ आहे.
संघाच्या आज नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम होता. तो आदरणीय आमचे मार्गदर्शक जाकीर हुसेन शेख साहेब यांच्या हातून आमच्यावर ज्या जबाबदारी दिलेल्या आहेत ते आम्ही पूर्णपणे एकत्र येऊन पूर्णपणे पार पाडणार आहोत आणि पक्षाचं बळ कसं वाढेल आणि पक्ष कसा जास्तीत जास्त वाढेल याचा आम्ही सदैव प्रयत्न करू. त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या विचाराच्या पद्धतीने आम्ही कार्य सुरुवात करू. आणि
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Mohit Shinde, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.